रामकृष्ण हरी. मी सानिका, SD Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या. तर चला मग पाहूया. बटाटा घ्यायचा आहे, त्याला आपण मस्त धुवून त्याची साल काढून घ्यायची. तुम्हाला हवे तेवढ्या साईजचे हवे तेवढे बटाटे तुम्ही घेऊ शकता.
चला मग आता हे काढून झालेत आपले. आता आपण त्याला एका मोठ्या स्लाइसमध्ये कापून घ्यायचे. तुम्हाला हवे तसे तुम्ही कापू शकता, उभे आडवे कसेही. आता बटाट्याचे जे काप आहेत ते आपल्याला पाण्यात टाकून धुवून घ्यायचे आहेत चांगले, जेणेकरून ते काळे पडू नयेत. तर कढई ठेवून गरम करून घेतले. ते आता आपण तेल टाकणार आहे थोडंसं. ते आता आपण टाकणार आहे जे आपण बटाट्याचे काप केले होते. हे आता थोडंसं परतून घ्यायचे, थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत. आता हळूहळू जसा गोल्डन कलर येतोय तसा आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. अर्धा चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला आणि जिरे हे मिसळून घ्यायचे. हे मिसळून झाल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. तेही छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकायचे. तेही छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स झाल्यानंतर त्याला एक छोटीशी वाफ येऊन द्यायची, पाणी टाकायचं नाही आहे.
5 मिनिटानंतर वाफ काढून झाल्यानंतर मस्त त्याला हलवून घ्यायचं. मस्त शिजले आहेत. त्याच्यावरती आता थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा हलवून घ्यायचं. पहा किती सुंदर झालं आहे.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी SD Marathi रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.